हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी खूप दिवसामधून साडी वेअर केलेली आहे आणि मला साडी खूप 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 आवडते. रोज नेसायला म्हटलं तरी साडी खूप आवडते आणि मी रोज नेसू शकते, इतकी मी साडीमध्ये कम्फर्टेबल असते. जेवढी मी ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नसते तेवढी मी साडीमध्ये कम्फर्टेबल असते. तर आता माझं सगळे घरामधले काम आवरलेलं आहे, परी गेलेले आहे स्कूलमध्ये आणि खूप दिवसामधून आपला व्लॉग येतो आहे, कारण 15-16 दिवस झाले असतील आपले व्लॉग येत नाही आहे. थोडंसं गॅप घ्यावं म्हटलं, थोडंसं कंटाळा केला मी व्लॉग बनवण्याचा आणि थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामुळे मग मी गॅप घेतला होता. आणि मला खूप साऱ्या कमेंट पण आल्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आता परत पुन्हा नव्याने आपण सुरुवात करूया, पुन्हा व्लॉगिंगला स्टार्ट करूया. आणि खूप सारे प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरेसुद्धा तुम्हाला द्यायचे आहेत आणि व्हिडिओसुद्धा मला खूप सारे छान छान द्यायचे आहेत तुम्हाला, जे की मी बनवून ठेवलेले आहेत. अगदी संक्रांतीपासूनचे व्हिडिओ आहेत माझे, संक्रांतीपासूनचे व्हिडिओ अपलोड करायचे राहिलेले आहेत, एडिटिंग करून झालेले आहेत, सगळे व्हिडिओ एडिटिंग करून झाले, फक्त तुमच्यापर्यंत ते पोहोचवायचे राहिलेले आहेत. तर नक्की ते व्हिडिओ तुम्हाला डेली येतील आता, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. मंदिराविषयीसुद्धा माझे खूप सारे प्रश्न आलेले आहेत, स्किन केअरविषयीसुद्धा खूप प्रश्न आलेले आहेत. माझे हेअर खूप खूप असे शॉर्ट होते, हेअरविषयीसुद्धा, हेअर केअरविषयीसुद्धा खूप सारे प्रश्न आलेले आहेत. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माझ्या व्लॉगमधून तुम्हाला कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघावा लागणार आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही खूप छानपैकी असा सपोर्ट केलेला आहे मला. 15 दिवस मी अपडेट नव्हते, यूट्यूबवरती सुद्धा नव्हते, इंस्टाग्रामवरती सुद्धा नव्हते, तरीसुद्धा माझे सबस्क्रायबर खूप छानपैकी वाढत होते. तुम्ही छानपैकी सपोर्ट करत होता. शॉर्ट व्हिडिओ तर माझे खूप छान छान व्हायरल होत आहेत, लाखा लाखाच्या घरामध्ये शॉर्ट व्हिडिओ गेलेले आहेत. आणि आता सध्यासुद्धा मी रेसिपीचे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले होते आत्ता रिसेंटली मागे संक्रांतीच्या अगोदर, तर त्याचे 50K 50K सुद्धा झालेले आहेत शॉर्ट व्हिडिओचे. म्हणजे खूप छान तुमचा असा प्रतिसाद येतोय. तसंच लॉंग व्हिडिओलासुद्धा तुमचा असाच प्रतिसाद यावा, तुम्ही लॉंग व्हिडिओलासुद्धा खूप छान प्रेम द्यावं असं मला वाटतं. आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे काहीच शक्य नाही आहे. मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करत जा, कारण लाईक करायला फुकट आहे, सबस्क्राईब करायला फुकट आहे, कमेंट करायलासुद्धा फुकट आहे. इतके सारे ऑप्शन असतानासुद्धा तुम्ही लाईक करत नाही आहे. आपल्या व्हिडिओला खूप सारे लाईक आले पाहिजे असं मला वाटतं. आणि मला आज एवढंच बोलायचं होतं व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओची स्टार्टिंग करायची होती मला पुन्हा नव्याने, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ होऊन जाऊ द्या. आणि तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आता इथून पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत, रेसिपीज खूप छान छान येणार आहेत, डेली व्लॉगसुद्धा खूप छान छान आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त परीचं गॅदरिंगसुद्धा झालेलं होतं, परीचा डान्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तिची तयारी शेअर करायची आहे. हे सगळे व्हिडिओ मी एडिट करून ठेवलेले आहेत, फक्त तुमच्यापर्यंत पोचवायचे बाकी आहेत, ते तुम्हाला आता डेली येणार आहेत. तर जर नवीन कोणी माझ्या मैत्रिणी असतील, माझे सबस्क्रायबर असतील, माझे व्ह्युअर्स असतील, त्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओ पाहत असाल तर पटकन लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खरंच शेअर करायला विसरू नका. मी खूप छान छान व्हिडिओ बनवते, खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवते, कारण मला व्हिडिओ बनवायला खूप आवडतं आणि माझ्या मुलीला मेन म्हणजे माझ्या स्पेशली मुलीला खूप व्हिडिओ म्हणजे बनवायला आवडतं. मी आता 15 दिवस गॅप घेतला होता ना, तर ती मला म्हणत होती, मम्मी का बंद केलं आहे, आपण चालू करूया ना, चालू करूया ना, तू टाक ना रेसिपीज, मी व्हिडिओ धरते, मी पकडते, तू नको टेन्शन घेऊ, मी पकडते. तिला मी म्हटलं नाही, आपण 15 दिवस आता गॅप घेऊया, त्याच्यानंतर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता ती आज खूप खुश होती. तिला म्हटलं चला आज मी व्हिडिओ अपलोड करणार आहे छोटासा, कारण आपल्याला पुन्हा सुरुवात करायची त्याच्यामुळे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच रोज रोज नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.